महावितरण कंपनीची दोन हजार चोवीस पंचवीस सालची दरवाढ ही आजपासून लागू झालेली आहे. केवळ वीज आकार आणि वहन आकार याचा जर हिशेब केला तर किमान वाढ सहा टक्क्यापासून कमाल वाढ बारा टक्क्यापर्यंत आहे. स्थिर आकार हा सर्वसकट सर्व वर्गवारीतील ग्राहकांच्यावर दहा टक्क्याने वाढलेला आहे. सरासरी देयक दराच्या हिशेबानं हा देयक दर जो पूर्वी आठ रुपये शेहेचाळीस पैसे होता तो आता आठ रुपये चौऱ्याण्णव पैसे झाला आहे, म्हणजे सहा टक्के वाढले. याच्याशिवाय इंधन समायोजन आकाराचा झटका आहेच, तो पस्तीस पैसे पर युनिट आहे. म्हणजे आज राज्यातल्या प्रत्येक ग्राहकाचा विजेचा सरासरी दर हा नऊ रुपये एकोणतीस पैसे प्रति युनिट झालेला आहे. ज्या कंपनीला दोन हजार बावीसच्या अखेरीला आपण फक्त नव्वद हजार कोटी मोजले होते, त्या कंपनीनं गेल्या वर्षी आपल्याकडून एक लाख सात हजार कोटी वसूल केलेत आणि यावर्षी एक लाख पंधरा हजार कोटी वसूल करणार आहे. हा अवाढव्य वाढीचा वेग आहे आणि याला कारणीभूत केवळ महावितरणची अकार्यक्षमता, गळती आणि त्याचबरोबर सरकारी प्रवृत्ती, तोटा झाला करा दरवाढ. आज कंपनी ठरवते आणि त्या पद्धतीनंच आयोग आणि सरकार दोघंही मान्यता देतात, असं एक चित्र निर्माण झालेलं आहे आणि हे ग्राहकांच्या हिताच्या दृष्टीनं अत्यंत वाईट आहे अशी अवस्था आहे. जर कामकाजात सुधारणा झाली तरच आपण सुधारू शकतो, अन्यथा अत्यंत वाईट अवस्था आहे. देशातल्या सर्व सर्व राज्यामध्ये आपले दर सर्वात जास्त आहेत याची शरम आपल्याला वाटली पाहिजे. धन्यवाद.